हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही चाललो आहे चांदवडच्या रेणुका माता देवीच्या टेम्पलला. तर आता तिथे आम्ही पोहोचलो आहे आणि तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला सर्व काही दाखवणार आहे. हा ओजस आमचा वाट बघतोय मंदिरात पोहोचायची आणि आम्ही मंदिरात पोहोचलो पण आहे. तर मी तुम्हाला पूर्ण मंदिराची इन्फॉर्मेशन देणार आहे. तर हे मंदिर मालेगावपासून चाळीस किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि नाशिकपासून पकडलं तर हे साठ किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर खूप सुंदर असं डोंगरामध्ये देवी आहे आणि हायवेला लागूनच मंदिर आहे. इथे मंदिरात एंट्री केल्यानंतर आधीचा जाण्याचा मार्ग वेगळा होता, तर त्यांनी आता पूर्ण चेंजेस केलेले आहे. तर सर्व काम नवीन केलं आहे त्यांनी इथे. देवीचं मंदिर हे वरून रस्त्यावरून वगैरे दिसत नाही, ते थोडंसं आतमध्ये आहे. तर खाली इथे आल्यानंतर इथे छानपैकी प्रसाद वगैरे सर्व देवा देवीची पूजा वगैरे सर्व मिळतं. तर आम्ही इथे देवीची पूजा वगैरे घेतली, पेढे वगैरे घेतले, प्रसाद, आणि निघालो आहे आता दर्शन घ्यायला. आणि इकडे नाशिक मालेगाव सगळीकडे सगळ्यांनाच माहिती आहे चांदवडचे पेढे खूप प्रेस प्रसिद्ध आहे आणि आमच्या ओजसला पण ते पेढे खूप आवडतात, तर आम्ही पेढे पण घेतले. आणि इथे पूजेचं सामान पण घेतलं आहे देवीची ओटी भरण्यासाठी. आणि आता निघालोय दर्शन घ्यायला. चला let's go, मी तुम्हाला पुढे दाखवते. ह्या मंदिराच्या आजूबाजूला पूर्ण झाडं आहेत आणि पूर्ण मंदिर दगडाचं आहे, जुन्या पद्धतीचं, जुन्या काळातलं. तर सायंकाळची वेळ आणि त्यात इतकं सुंदर असं वातावरण होतं तिथलं. इथे भरपूर जणांचं फोटोशूट वगैरे चालू होतं. तर त्यानंतर आता आम्ही इथे दर्शनासाठी चाललोय मध्ये. इथे नवरात्रीच्या वेळेला खूप गर्दी असते, गर्दी म्हणजे खूप रांगा असतात दर्शनासाठी. चला मी तुम्हाला आतमध्ये मंदिर वगैरे दाखवते.
ही आतमध्ये मंदिरात आल्यानंतर एंट्री आहे. तर इकडून एंट्री घेतल्यानंतर आपण देवीच्या दर्शनासाठी जातो. इथे आमचं छानपैकी देवीचं दर्शन झालेलं होतं आणि आम्ही त्यानंतर पाच ते दहा मिनटं तिथे बसलो. सलोनीने, ओजसने आम्ही सगळ्यांनी प्रसाद खाल्ला आणि त्यानंतर आम्ही बाहेर आलो. तर बाहेरचा व्ह्यू पण खूप सुंदर होता. तर त्यानंतर आम्हाला इथे नारळ वगैरे पण फोडायचं होतं. खूप सुंदर अशी निवांत जागा आहे आणि किती पण लोक आले तरी गर्दी वगैरे होणार नाही. बसायला वगैरे छान, नाश्ता वगैरे करायला तिथे प्लेस आहे आणि पूर्ण आजूबाजूने पूर्ण डोंगर दिसतात आपल्याला. तर ही गावातून एंट्री आहे वरती येण्यासाठी आणि हा समोर गाड्या जात आहेत तो आपला नाशिक हायवे, नाशिक मालेगाव. तर खूप सुंदर असं प्लेस आहे आणि देवीचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही अवश्य या. इथे आम्ही आता नारळ फोडतोय मशीनने.
देवीच्या मंदिराच्या समोरच त्यांनी खूप मोठे असे दीपस्तंभ उभारलेले आहे दिवे लावण्यासाठी. तर सलोनी आणि ओजस इथे खेळत आहे. त्याच्यानंतर आम्ही इथे फोटोशूट वगैरे पण केलेलं आहे. हे देवीचं जे मंदिर आहे ते खूप प्राचीन असं मंदिर आहे आणि हे कोरीव क्रा काम वगैरे दगडामध्ये खूप सुंदर त्यांनी केलेलं आहे त्या काळामध्ये. इथे देवीला आल्यानंतर तुम्हाला चंद्रेश्वर, त्याच्यानंतर इच्छापूर्ती गणपती असे दोन तीन जे देवस्थान आहे तुम्हाला तिथे जवळच आहेत सर्व. आणि हा जुना एंट्रीचा गेट होता तो त्यांनी आता बंद केला आहे. आणि इथं समोरच जे दिसतंय ते चंद्रेश्वरचं मंदिर आहे महादेवाचं. तर खूप सुंदर असा व्ह्यू आहे, तुम्ही पण नक्की या प्लेसला एकदा व्हिजिट करा.
अशा पद्धतीने.
तिने आमचं देवीचं दर्शन झालं आणि अशा पद्धतीने आमचा व्हिडिओ होता. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.